श्रमीचे हा माझं वाक्य आहे.
आबा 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 उद्याचा आबा उद्याचा जो अनिल देसाईंचा प्रवेशाचा कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये सुद्धा असं बोललं जातंय की वाईमध्ये जयकुमार गोरेंनी कार्यक्रम घेतल्यानंतर आबांनी आता माणमध्ये लक्ष घालायला सुरुवात केली असं म्हटलं जातं.
मुळामध्ये प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. ते त्यांचा पक्ष वाढवतात, मी माझा पक्ष वाढवतो.
पण त्यांनी परवा मान वाईमध्ये म्हटलं ना, जर चांगलं नेतृत्व असतं तर वाईचा अजून विकास झाला असता.
वाईचे मतदार मला प्रत्येक वेळेला वाढीव मताधिक्याने विजयी करतात.
कदाचित त्यांना माहित नसेल.
हा, मी दोन तीन हजारांनाही कधी निवडून आलो. श्रमीचे हा माझं वाक्य आहे.
आबा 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 उद्याचा आबा उद्याचा जो अनिल देसाईंचा प्रवेशाचा कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये सुद्धा असं बोललं जातंय की वाईमध्ये जयकुमार गोरेंनी कार्यक्रम घेतल्यानंतर आबांनी आता माणमध्ये लक्ष घालायला सुरुवात केली असं म्हटलं जातं.
मुळामध्ये प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. ते त्यांचा पक्ष वाढवतात, मी माझा पक्ष वाढवतो.
पण त्यांनी परवा मान वाईमध्ये म्हटलं ना, जर चांगलं नेतृत्व असतं तर वाईचा अजून विकास झाला असता.
वाईचे मतदार मला प्रत्येक वेळेला वाढीव मताधिक्याने विजयी करतात.
कदाचित त्यांना माहित नसेल.
हा, मी दोन तीन हजारांनाही कधी निवडून आलो.